25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, NT Patil Nagar, kavathemahankal. संपर्क 02341222900. Mobile number 9272104041.
चोरीच्या 3 गुन्ह्यात फरार असलेल्या एकाला अटक, दोघेजण फरार. sangli जिल्ह्यातील miraj तालुक्यातील जांढरावाडी येथील शेतामध्ये असणाऱ्या एका घरात वयस्कर महिलेला चाकूचा धाक दाखवून तिच्या अंगावरील सोने जबरदस्तीने काढून घेऊन लुटणाऱ्या टोळीतील एकाला पोलिसांनी अटक केली असून या प्रकरणी पोलिसांनी बारूद अजित पवार वय 24 राहणार बेडग, सध्या राहणार पाण्याच्या टाकीजवळ सावळी, तालुका miraj याला अटक केली आहे. जिजा महिमान्या काळे व लेंग्या त्रिशा उर्फ त्रिशूल काळे राहणार शिराळा हे दोघेजण फरार आहेत. त्यांचा शोध सुरू आहे अशी माहिती police निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिलेली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की 3 गुन्ह्यात फरार असलेला रेकॉर्डवरील आरोपी बारूद पवार हा बेडग टाकळी येथे येणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलिसांनी सापळा रचून त्या ठिकाणावरून बारूद अजित पवार याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक कसून चौकशी केली असता त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक मणी, मंगळसूत्रातील वाटी व 4 मणी तसेच कानातील कर्णफुले जोड मिळून आली. याबाबत त्याच्याकडे अधिक विचारणा केली असता त्याने सांगितले की miraj तालुक्यातील जांढरावाडी येथील घरामध्ये जबरदस्तीने चाकूचा धाक दाखवून लूट केली असल्याची कबुली दिली आहे. अटक केलेल्या बारूद अजित पवार याच्यासह टोळीने चोरी केलेले 4 गुन्हे उघडकीस आलेले असून miraj ग्रामीण police ठाण्याच्या अंतर्गत 3 चोऱ्या तसेच sangli शहर police ठाण्याच्या हद्दीतील 1 चोरी असे एकूण मिळून 4 चोऱ्या उघडकीस आल्या आहेत. या चोरट्याकडून पोलिसांनी सोन्याचे दागिने 60,000 रुपये किमतीचे जप्त केलेले आहेत. या कारवाईमध्ये sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक सतीश शिंदे, police निरीक्षक अजित सिद्ध, miraj ग्रामीण police ठाणे, सहाय्यक police निरीक्षक रणजित टिप्पे, उप police उपनिरीक्षक महादेव पवार, सहाय्यक police फौजदार अनिल ऐनापुरे, अतुल माने, संकेत मगदूम, इम्रान मुल्ला, अमोल ऐदाळे, सोमनाथ गुंडे, रणजित जाधव, सोमनाथ पतंगे, शशिकांत जाधव, हेमंत ओमासे, विकास जाधव यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. KK Marathi news network.
sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये, फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.